बस करा आता, हळू करा थोडस.
पैसे फुकट आहे, फरशी टाकून देणार त्यांना.
अहो हळू ना.
तर ते इतकं चालेल बरोबर हिशोबात आहे.
बस झालं बरं आता.
चला.
बरं मिस्त्री.
मी काय तो तुमचं काम आहे सगळं पाहून घेतले.
हा.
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 तो कोण हाग राहिला तर नाही, मग हागूनच गेला जागी जागी.
हा ना. पण मी काय म्हणतो, काम सगळं पाहिले.
लय काम सुधारायची बाई.
हा, आता काय काय मटेरियल लागतं ना तेवढं मला सांगा.
मी काय म्हणतो, आता हे खाल्लं मटेरियल नाही मा सांभाळ याचं काही नाही.
हा.
तुम्ही वरती ते पत्रे उग पाईप बिप सगळं घेऊन या.
आता काय काय लागेल तेवढं मला मेनू सांगा.
जबा किती 5 5 10 5 15 5 20 5 25 30 पत्रे आणा.
हा. 30.
30 पत्रे आणा आणि ते 9 चॅनल आणा.
बरं.
9 चॅनल आणा, उकाय फिका सगळं आहे ना, ते सगळं घेऊन या.
हो. बरं.
लवकरात लवकर.
लवकरात लवकर म्हणजे तुम्ही काम कधी चालू करणार?
मी काय म्हणतो, माझे पैसे राहून तर राहून द्या, पण मटेरियल आधी जल्दी घेऊन या.
हा. वा वा, समाधानी माणूस आहे.
हम्म.
समाधानी आपण तसं काय, मी काय म्हणतो, आपलं आपलं कामाचा आरसा आहे, बोलण्याचा आरसा नाही, कामाचा आरसा आहे.
हं. हो बरोबर. खरं आहे, हे महत्वाचं आहे.
हा हा.
बरोबर.
लोक आहे ना घरी येऊन पैसे देतात वरून, मी ठरवल्याप्रमाणे ना त्याच्यापेक्षा ना 10-5 हजार रुपये वरून देतात, कारण आपलं कामाची क्वालिटी तशी आहे.
हा.
अहो पहिला जो माणूस होता ना काम करून गेला इथं, फालतूचे आमचे पैसे सुद्धा उडवून घेऊन गेला आणि काम पण अर्धवट ठेवून गेलाय.
खरं आहे, खरं आहे.
अहो बाई, मूर्ख लोक राहते, त्यांचं कसं आहे, पैसा काढायचं काम आहे.
नाहीतर काय मग.
आपल्याला नमस्कार.
त्या मापाचं आपण नाही कारागीर.
बरं बरं.
हम्म.
आजपर्यंत जेवढं कामं केले ना, कधी यावर ठरवलं त्याच्या मनाला पैसे देतात.
हं. नाही, मी आता बँकेतून पैसे काढतो आणि लगेच मटेरियल घेतो आणि येतो.
हम्म.
हा.
आणि एक एक काम करा, माझे मागं पुढे द्या, पण मटेरियल एक सुद्धा ठेवू नका मागं.
हा. बरं बरं चालेल.
हा, कारण कसं मटेरियल असतं ना, काम करायला काय वाटत नाही.
हो हो. चालेल.
मग तुमचं काम कम से कम 15 दिवसामध्ये तुमचं काम एंड करून देईन.
फक्त 15 दिवसातच होईल?
15 दिवसात.
पाय ग.
15 दिवसात तुम्हाला आहे ना पार कुलूपच लावून बाहेर निघेल.
खरंच. हम्म, हम्म.
बरं बरं बरं.
हं?
बरं मग.
चांगले आहेत बघा हे, असे लोक पाहिजे.
हो.
हे पहिल्यासारखं का तसला फालतू माणूस.
लय गाणं होत ते.
अहो लय नालायक लोक काय काय इतके नालायक, अति नालायक.
नाहीतर काय.
बरोबर.
हम्म. बरं ठीक आहे चालतंय मग तुम्ही जा, त्यांनी सांगितलेलं पटकन घेऊन या.
हां. चालेल.
आवरून घ्या मग तुम्ही पण.
हा,
हम्म.
मी बँकमधून पैसे काढतो आणि लगेच मटेरियल घेऊन येतो, टेम्पोच भरून आणतो डायरेक्ट.
हो हो, या या या.
गाडीच भरून आणा, गाडीच
<laughs>
हो हो.
भरून आणा एक.
येऊ का मग?
हा, कशा पटे घालते.
हा हा हा. चालेल.
उशीर आले तरी चाला, पण मटेरियल सगळं घेऊन या. हा, कारण घाई नका करू एवढं, चांगलं चांगलं क्वालिटी आणा.
पुरं घेऊनच येतो. चालेल. हा हा.
लयच काम बाकी ठेवलं ना.
अहो बघा ना, पूर्णच काम बाकी ठेवलेलं आहे, फक्त भिंती मारल्यात, खिडक्या लावल्यात, आता सगळंच काम करायचं बाकी. आता हे सगळं तुम्ही उरकून घ्या.
बरं, तुम्ही कसं काय असं बोगस काम दिलं असेल त्याला?
अहो आता असंच ना, आम्हाला काय माहिती काम लोक असे निघतील म्हणून. हा, तुमच्यासारखंच मस्त गोड गोड बोलला तो अगोदर आणि नंतर असं काम ठेवून गेलाय.
पैसे तर घेतले नाही.
अहो पैसे सुद्धा घेऊन गेला तो. आता काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या, झालं ते झालं.
हम्म.
आता तुम्ही आता चांगले माणूस आहे तुम्ही बी, घ्या आवरून.
नाही नाही बाई, आपला स्वभावच असं आहे, काम करायचं तर चांगलंच करायचं, करायचं तर चांगलं करायचं. मी एवढं कामं घेत नाही, उगे ठराविक ठराविक लोकांचे कामं घेते नाही तर असे मला वेळ भेटत नाही.
हो का?
आपले दोन चार बिझनेस आहे ना.
हम्म. हो हो, दोन चार, अच्छा अच्छा.
हा, दोन चार बिझनेस आहे आपले. हा, खरेदी विक्रीचा बिझनेस मोठा आहे आपला.
ठीक. हो का?
त्याच्यात खूप पैसे भेटतो, खूप पैसे भेटतो.
अरे वा, चांगली गोष्ट आहे ना मग.
हा, महिन्याला काय झालं तर लाख 2 लाख रुपये मिळते.
हम्म, हम्म, हम्म.
पण आपला पारंपरिक व्यवसाय आमच्या पंजोबापासून गवंडी कामाचा.
अच्छा. हो का?
हा, हा. तर मग मी काय मजूर लावून करून घेतो, काय मी स्वतः करतो.
हम्म, हम्म.
हम्म.
ठीक आहे, चालतंय.
कामाला लाजायचं नसते.
चालेल चालेल, घ्या मग आवरून.
हा? हा, ते मध्ये श्रीमंती आली तर माजू नाही, गरीब आली तर लाजू नाही. तसे आपल्याकडे श्रीमंती आहे आणि गरीबी आहे.
<laughs> हो का?
या ना आतमध्ये. हम्म.
हा ते चला ना, मला सांगा तुम्ही काय काय करणार आहे, कसं करणार आहे ते, आणि मग करा चालू एकदा.
हा. हम्म. बर. कामाची क्वालिटी नाही पडली मला, क्वालिटी.
आता त्यांनी जसं सांगितलं तसं सामान तर आणून दिलं होतं बघा, माल वगैरे. आता त्यांनी कसं बनवलंय ना, मी पण एवढं लक्ष दिलं नाही, पण आता हे आज झाल्यापासून बघा मी तर यायला चालू केलंय. आणि आता तुम्ही पण इथं कामाला लागाल ना तर मी रोज येणं जाणं करणार, बघणार इथं कोण कसं काम करतंय काय नाही, आणि मी बघूनच काम करून घेणार आहे आता.
नाही, तुम्ही बसूनच काम करून घ्या.
हा, बसून म्हणजे आता येणारच आहे मी बघायला, तुम्ही पण याल ना तर मी बघूनच काम करणार आहे.
हम्म. हा.
म्हणजे तुम्ही जर काम करताय ना तर मी बघूनच काम करून घेईल तुमच्याकडून.
<laughs> चांगला खूप स्वभाव भारी हो का तुमचा, आवडला मला.
हा. हो का?
<laughs> आवडला नाही स्वभाव तुमचा.
हो, स्वभाव तर चांगलाच आहे हो माझा.
<laughs>
तुमचा पण चांगला आहे स्वभाव, आवडला मला पण.
खूप चांगला, खूप चांगला <laughs> माणूस.
<laughs> ठीक आहे.
आपण तसा सज्जन माणूस आहे.
हो, असे सज्जनच लोक पाहिजे तो, नाहीतर कुठे काम होतात आजकाल बघा ना, सांगा तुम्ही.
<laughs> चांगले चांगले चांगले, मला लय आवडलं तुमचे स्वभाव असे, राहणीमान असे मस्त आहे.
काय? <laughs> हम्म.
ते त्या नालायकांना काम सुद्धा केलं नाही.
हा तेच ना, जाऊ द्या आता, तुम्ही चांगलं काम करून टाका.
इमानदार माणूस नाही भेटले, इमानदार. हम्म.
अहो, त्याने नाही चांगलं काम केलंय, मला पण माहिती चांगलं, पण आता तुम्ही चांगलं काम करा, मला वाटतं तुम्ही चांगलंच काम कराल म्हणून तर
<laughs> तुम्हाला कुठं मला पैसे द्यायचे? <laughs> हा?
म्हणजे कोणाला पैसे द्यायचे मग?
नाही नाही, मला दमान द्यायचे, दमान.
हा, दमाना म्हणजे हे बघा, आता तुम्ही चांगलं जर काम केलं लगेच तुमचे पैसे आम्ही देऊन टाकू, नाही ठेवणार.
तुम्हाला जर फरशी वगैरे टाकायची असेल तर ती मी घेऊन येईन, काय अडचण नाही.
म्हणजे तुमच्या ओळखीनुसार का?
हा हा, आपलं खातं, हा दुकान आहे आपलं, दुकान आहे ना.
हा, खात्यावर तुमच्या. हो का?
हो.
मग तर चांगलीच गोष्ट आहे आणखीन पण.
<laughs>
चालतंय की, काय हरकत नाही.